शेतकरी मित्रांनो, हा बघू शकता या प्लॉटला आपल्या सत्तर दिवस झालेले आहेत. याची आपण गळफांदी देखील खुडलेली आहे आणि शेंडे देखील पंचावन्नव्या दिवशी आपण या ठिकाणी कट केलेले आहेत. आजची कंडिशन या ठिकाणी बघू शकता. हा सत्तर दिवसाचा प्लॉट या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारे याचे बोंडाची संख्या ही बनत आहे बघू शकता. अशा प्रकारे अतिशय पाच पाच पकडीचं बोंड या ठिकाणी आत्ता सध्या बनत आहे. पंधरा ते वीस ही बोंडाची संख्या सरासरी आपल्याला दिसत आहे. हा या ठिकाणी आपला तीन बाय एक वरचा प्लॉट असून याची आपण योग्य वेळी गळफांदी व शेंडे खुडणी केलेली होती. बोंडाची साईज बघू शकता, अतिशय चांगल्या प्रमाणात ही बोंड गळफांदी काढल्यामुळं बघू शकता. हे आपण अशा प्रकारे तीन तीन चार चार गळफांद्या या ठिकाणी काढलेल्या होत्या आणि संपूर्ण प्लॉटमध्येच या ठिकाणी बोंड आता निभायला चालू झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, याचं जे संपूर्ण नियोजन आहे ते आपण आपल्या चॅनलवर वेळोवेळी शेअर केलेलं आहे. मागील वर्षीसुद्धा आपण या ठिकाणी अडीच बाय एक करून एकरी चौदा क्विंटलचं उत्पादन घेतलं होतं आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला याचं नियोजन करावं लागतं. शेतकरी मित्रांनो, पाऊस देखील या ठिकाणी चालू झालेला आहे आणि आज सत्तर दिवसाचा प्लॉट अशा पद्धतीने आपल्याला दिसत आहे. तर एकंदरीतच याचं जे फवारणी नियोजन आहे ते देखील आपण शेअर केलेलं आहे. हे बघू शकता, ही आपली तूर आहे बाजूला आणि मध्ये आपण या ठिकाणी तीन फुटावर चार तास केलेले आहेत. म्हणजे दोन ओळीतील तुरीचं जे अंतर आहे ते आपलं पंधरा फूट आहे आणि हे जे दोन तासातील अंतर आहे ते आपलं तीन तीन फूट आहे. या ठिकाणी अशा पद्धतीनं बोंडाची संख्या ही आपल्या कापसाला लागलेली आहे. अतिशय मोठ्या साईजची बोंड ही आपल्याला या ठिकाणी आहेत. हे तीन बाय एकचं अंतर असल्यामुळे आपली एकरी झाडांची संख्या ही चौदा हजार पाचशे वीस बसलेली असते, परंतु तुरीमुळे आपली या ठिकाणी दहा ते अकरा हजार झाडं या ठिकाणी बसलेली आहेत. याला आपण या ठिकाणी तीन फवारण्या केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर खत जे आहे ते आपण या ठिकाणी त्याचे देखील व्हिडिओ आपण या ठिकाणी वेळोवेळी टाकलेले आहेत. तर याचं शेतकरी मित्रांनो, याचं पुढील नियोजन करत असताना आपल्याला काही काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये आपण आता पातेगळ होऊ नये, तशी तर आपली या ठिकाणी गळफांदी कट केल्यामुळे पातेगळ खूप कमी होणार आहे, परंतु तरीसुद्धा आपण आता इथून पुढे पातेगळ ही मोठ्या प्रमाणात होत असते. त्यामध्ये पावसाचा खंड किंवा पाऊस, अति पाऊस, त्याचबरोबर वातावरणातील आर्द्रता, बुरशी व इतर कारणेही त्याला या ठिकाणी कारणीभूत असतात. तर त्याचं नियोजन करत असताना आपल्याला मुख्यतः आता प्लॅनोफिक्स, ज्याच्यामध्ये नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हे कंटेन या ठिकाणी असतो, तो आपण पुढील फवारणीमध्ये घेणार आहोत आणि त्याचं जे प्रमाण आहे ते फक्त आपण तीन ते चारच एम एल या ठिकाणी प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घेणार आहोत, कारण त्यामध्ये आपली जी पातेगळ असते ते त्याच्यामध्ये जी देठासकट पाते गळत असतात ती या ठिकाणी पातेगळ कमी होते. जी फुलासकट या ठिकाणी बारीक बोंड होऊन जी पाते गळतात ती या ठिकाणी बुरशीमुळे गळत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला पातेगळ ही कशामुळे होत आहे हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला योग्य ती माहिती घेऊनच या ठिकाणी फवारणी करणं महत्त्वाचं आहे. बघू शकता अशा पद्धतीनं हा प्लॉट आपला संपूर्ण प्लॉट डेव्हलप होत आहे. आणि एकूणच बघायला गेलं तर अतिशय चांगल्या प्रकारे याचं जे सेटिंग होत आहे. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.